विद्यार्थी मित्रांनो, तर पुढच्या जॉबचे अपडेट्स घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. जास्त वेळ न घालता आपण डायरेक्ट काय जॉब्स आहे त्याच्यावर आपण पाहू. ही Railway Government of India, Ministry of रेल्वेचं आहे, तरी पण हे फक्त महाराष्ट्र विभागासाठी आहे. तर महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठीच हे जॉब्स राहणार आहेत. त्याच्यासाठी मराठी वगैरे येणं फार कंपल्सरी आहे. मराठी बोलता, लिहिता आणि वाचता येणं फार गरजेचं आहे. मुंबई विभागाच्या रेल्वेच्या मुंबई विभागासाठी ह्या जागा निघालेल्या आहेत. तर एकूण जागा आहेत बघा जवळजवळ 10,000 आहेत. ९९७० जागा म्हणजे जवळजवळ 10,000 आहेत. म्हणजे भरपूर अशा जागा तुम्हाला निघालेल्या आहेत. पात्रता त्याच्यासाठी 10वी पास पाहिजे आणि त्याच्या संग एक डिग्री किंवा डिप्लोमा पाहिजे. ITI वगैरे असला तरी चालतं. डिग्री, डिप्लोमा किंवा ITI पाहिजे. तर ठिकाण याचं ह्या जॉबचं राहणार महाराष्ट्रात. महाराष्ट्रात कुठेही असू शकतो रेल्वेच्या ठिकाणी, जिथे जिथे रेल्वेचं आहे. मुंबई विभागाच्या <clears throat> railway आहेत, पण हे महाराष्ट्रात कुठेही तुमचा जॉब असू शकतो जिथं रेल्वे ठिकाण आहे तिथं. वेतन याला लेवल 2 नुसार तुम्हाला भेटणार आहे. एक बेसिक 19,900 आहे, पण ती ही फक्त बेसिक आहे आणि याच्यात वाढ होत राहतं आणि याच्यात बाकीचे पण अलाउन्सेस वगैरे पण तुम्हाला भेटतील. केंद्र सरकारचा जॉब असल्यामुळे तुम्हाला ग्रेड 2चा, लेवल 2चा जॉब आहे, त्याच्यामुळे पेमेंट चांगलं राहणार आहे. हे कमीत बेसिक आहे, मिनिमम आहे. बाकी तुम्हाला डेली अलाउन्सेस आणि बाकी ज्या बेनिफिट्स आहेत तिथं भेटणार आहेत. भरती ही कायम स्वरूपाची परमनंट जॉब आहे, गव्हर्नमेंटचा जॉब आहे, केंद्र सरकारचा जॉब आहे आणि कायमस्वरूपी भरती आहे. परीक्षा तुम्हाला माध्यम पहा, मी तुम्हाला सांगितलं हे केंद्र सरकारचा जरी जॉब असला तरी हे महाराष्ट्रासाठी विभागासाठी आहे. त्याच्यामुळे हे जे परीक्षेचं माध्यम आहे ते मराठीच आहे. ते तुम्हाला मराठी लिहिता, बोलता, वाचता यायला पाहिजे. <clears throat> वय तुमचं 18 ते 30मध्ये पाहिजे. त्याच्यामध्ये वयामध्ये तुम्हाला रिलॅक्सेशन मिळालेच आहे. SC STसाठी 5 वर्ष आणि OBCसाठी 3 वर्ष. बाकी हँडिकॅप असो, बाकी जे पण असतील त्याच्यानुसार तुम्हाला तिथे वयामध्ये रिलॅक्सेशन असेलच. ते तुम्ही वेबसाईटवर जाऊन पाहा, आपण खाली वेबसाईटचं नाव दिलेलंच आहे. परीक्षा आपल्याला कॉम्प्युटर बेस ॲप्टिट्यूड टेस्ट राहणार आहे. ठीक आहे. तर तुम्हाला कॉम्प्युटर बेस ॲप्टिट्यूड टेस्ट एक कम्प्युटरवर द्यायची आहे परीक्षा. आता याची जी वेबसाईट आहे ती पण तुम्ही लक्षात घ्या, काय आहे ते. ह्या वेबसाईटवर जायचं, डिटेलमध्ये अजून तुम्ही माहिती घ्या जे पण असेल ते. परीक्षा फीस जरी ते ओपन OBCसाठी 500 रुपये असले तरी तुम्हाला जर परीक्षा जर तुम्ही अटेंड केली असेल तर तुम्हाला परीक्षा फीस वापस भेटणार आहे. तर 3 परीक्षा होणार आहेत ना, लक्षात ठेवा. इथं 3 एक्झाम होणार आहेत, 3 एक्झाम होणार आहेत, 3 परीक्षा होणार आहेत. ठीक आहे, 3 परीक्षा होणार आहे. तर तुम्ही पहिली परीक्षा दिली तर तुम्हाला जे रिफंड आहे ते तुम्हाला 400 रुपये ओपनवाल्यांसाठी आणि OBCवाल्यांसाठी भेटेल. म्हणजे 500 पैकी 400 रुपये तुम्हाला भेटेल. SC STसाठी जे आहे SC STसाठी 250 रुपये परीक्षा फीस आहे, पण तुम्हाला पूर्णाला पूर्ण रिफंड भेटेल जर तुम्ही परीक्षा दिली असेल. नाही तर बरेचसे जण काय करतात, परीक्षेचा फॉर्म भरतात आणि परीक्षा देत नाही, त्याच्यामुळं ते परीक्षा फीस ठेवली. जर तुम्ही परीक्षा फीस भरली असेल तर तुम्ही ज्या अकाउंटवरून भरलेली आहे त्याच्यावर तुम्हाला ही रिफंड भेटून जाणार आहे. अर्ज करायची जी सुरुवातीची तारीख आहे ती 12 एप्रिलपासून तर 11 मेपर्यंत याची शेवटची तारीख आहे. ठीक आहे, तर 11 मेपर्यंत तुम्ही फॉर्म भरायचा आहे. याच्या परीक्षेबद्दल नॉर्मलच आपला अभ्यासक्रम राहतो, मराठी, इंग्रजी <clears throat> हे तर राहणारच, बुद्धिमत्ता राहणार आहे, जनरल नॉलेज राहणार आहे, ते सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता हे तर विषय राहणारच आहे. आणि आपले व्हिडिओ पण असतात, तर तुम्ही आपले व्हिडिओ पण पाहत जा, तुम्हाला बरीच मदत करू. तुम्हाला एखादा टॉपिक अवघड जात असेल तर तो पण सांगा, आपण त्यावर पण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. <clears throat> परीक्षेसाठी ऑल the best. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.